राम मंदिराच्या निर्माणानंतर पहिल्यांदाच Devendra Fadanvis अयोध्येमध्ये येतात. अयोध्येत ते प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणार आहेत आणि वाराणसीच्या काशी विश्वेश्वराच्या दर्शनानंतर फडणवीस आता अयोध्येमध्ये जाणार आहेत असं कळतंय. भव्य ram mandir उभं राहिल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन तिथं घेतील. वाराणसीमध्ये काशी विश्वेश्वराचं दर्शन फडणवीसांनी घेतलं आणि त्यानंतर आता ते अयोध्येमध्ये सुद्धा जाणार आहेत असं कळतंय. प्रतिनिधी शिवाजी काळे थेट अयोध्येमधून आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. शिवाजी, नेमकं काय वातावरण अयोध्येमध्ये पाहायला मिळतंय निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा आणि फडणवीस सुद्धा स्वतः तिथं येत आहेत या अनुषंगाने सुद्धा?
रिद्धी, जर आपण पाहिलं तर Devendra Fadanvis हे असे व्यक्ती आहेत ज्यांनी राम मंदिरासाठी आंदोलन केलं होतं, ram mandir आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता.
हम्म
मात्र बावीस जानेवारी ते मे आता संपत आलाय, तोपर्यंत ते अद्यापपर्यंत दर्शनाला पोहोचू शकले नव्हते आणि आज ते याची देही याची डोळा प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणार आहे. तुम्ही माझ्या बाजूला पाहू शकतात, हेच अकरा नंबर गेट आहे जे व्ही आय पी लोकांसाठी आहे आणि या गेटमधून Devendra Fadanvis या ठिकाणी दर्शन घेणार आहे.
हम्म
आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर्शन घेतल्यानंतर कदाचित त्यांच्या भावना अशा असणार आहे, याचसाठी केला होता अट्टाहास. प्रभुराज श्रीरामचंद्राला ते पहिल्यांदा प्रत्यक्षात या ठिकाणी पाहणार आहेत आणि त्यानंतर त्यांच्या भावना नक्की काय आहे ते आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
हम्म
मात्र सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे, शेकडो वर्षांपासून जे मंदिर निर्माणासाठी प्रयत्न सुरू होते आणि ते मंदिर निर्माण झाल्यानंतर आता Devendra Fadanvis जे आहेत ते या ठिकाणी पोहोचणार आहेत. सुरुवातीला त्यांनी महाराष्ट्रामध्ये शंभरपेक्षा अधिक सभा घेतल्या, त्यानंतर दिल्लीमध्ये उमेदवारांसाठी प्रचार केला आणि शेवटी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी वाराणसीमध्ये सभा घेतल्या आणि सभानंतर त्यांनी या ठिकाणी काशी विश्वेश्वरनाथ श्वराचं दर्शन घेतलं, त्या ठिकाणी पूजा केली आणि आता ते अयोध्येमध्ये पोहोचत आहेत आणि अयोध्येमध्ये पोहोचल्यानंतर ते दर्शन घेणार आहेत. त्यांच्या येण्याची तयारी जी आहे ती केली जात आहे. पोलीसच्या व्हॅन जे आहेत ते वारंवार रस्ता जो आहे तो क्लिअर करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि Devendra Fadanvis आज अखेर प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणार आहेत. शेवटच्या टप्प्यासाठी आता मतदान पार पडणार आहे. शेवटच्या टप्प्याचा जो प्रचाराचा दिवस आहे तो आज अखेरचा दिवस आहे. त्याच दिवशी Devendra Fadanvis जे आहे प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणार आहेत. प्रभू श्रीरामाला याची देही याची डोळा पाहणार आहेत. प्रभू श्रीरामाकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Devendra Fadanvis हे नक्की काय मागणं मागतात, त्यांच्या काय भावना असतील आणि गेल्या दशकं काही त्यांनी याच्यासाठी केलेला संघर्ष हा सगळा समोर येणार आहे. त्यामुळं आजचा दिवस हा Devendra Fadanvis यांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि आजच ते या ठिकाणी जे आहे ते पोहोचणार आहेत. गाड्या ज्या आहेत यायला सुरुवात झालेली आहे. आपण जर पाहिलं तर Devendra Fadanvis या ठिकाणी येणार आहे आणि त्यांचा जो ताफा आहे, त्यांच्या ताफ्याची जी तयारी आहे ती या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या गाड्या ज्या आहेत त्या आता पोहोचायला सुरुवात झालेली आहे.
जी
मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. ही तयारी आहे. व्ही I P लोकांना जेव्हा यायचं असतं त्यावेळेस अशा पद्धतीने गाड्याचा ताफा जो आहे तो या ठिकाणाहून जात असतो आणि पूर्ण रस्ते जे आहेत ते क्लिअर केले जातात.
हम्म हम्म
हा पूर्ण अयोध्येतील व्ही I P रस्ता आहे, व्ही I P area आहे आणि या व्ही I P एरियामधूनच Devendra Fadanvis हे देखील आज दर्शनासाठी पोहोचणार आहे.
G
काय नक्की त्यांच्या भावना असतील हे त्यांच्या दर्शनानंतर आपल्याला ऐकायला मिळतील.
निश्चित शिवाजी, आणि फडणवीस जेव्हा तिथे पोहोचतील तेव्हा तिथे नेमकं काय घडतंय, काय उत्साह आहे याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ.
रिद्धी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.